नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 19व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण डावजोन्सचा अभ्यास करूया की डावजोन्समध्ये नेमके कशा पद्धतीने मूव्ह आहे, जेणेकरून पुढच्या आठवड्याकरता आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये इंडियन मार्केटचा आपल्याला अनालाइज करता येईल इंडियन मार्केट संदर्भातलं. तर या ठिकाणी डावजोन्स जर का आपण नीट विचार केला तर डावजोन्स एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये चाललेला आहे. ही कन्सॉलिडेशन फेज ही कायम आहे. जे काही टेरिफच्या संदर्भातले एप्रिल फर्स्ट वीकपासून ज्या काही न्यूज होत्या त्या अजूनही काही ना काही प्रमाणामध्ये येत आहेत. त्यामुळं एक व्होलेटाईल कंडिशन या ठिकाणी डावजोन्समध्ये आहे. परंतु आता व्होलेटिलिटी कमी होऊन एका नॅरो रेंजमध्ये सध्या हा डावजोन्स आपल्याला ट्रेड होताना दिसतोय. या आठवड्यांचा जर का विचार केला तर एका नॅरो रेंजमध्ये डावजोन्स फिरलेला आहे आणि पुढच्याही काळामध्ये हीच रेंज या ठिकाणी कंटिन्यू राहील. साधारणपणे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत लेवल्स 40,800 पासून ते 36,800, म्हणजे ही साधारणपणे 4,000 पॉईंटची रेंज आहे. बट स्टील या ठिकाणी आपण जर का नीट विचार केला तर साधारणपणे 1 ते 2,000 पॉईंट्समध्ये हा या ठिकाणी खेळताना या आठवड्यामध्ये दिसतोय. त्यामुळं पुढच्याही काळामध्ये आपल्याला अशाच पद्धतीनं डावजोन्समध्ये एक रेंज बाउंडच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळू शकते. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह सेंटिमेंट्स काही या ठिकाणी मला दिसत नाही आहेत किंवा फार अगदी मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स पण काही नाही. त्यामुळे न्यूट्रल फेज आपण या ठिकाणी डावजोन्स आहे असाच आपण कन्सिडर करून चालूया. आता या ठिकाणी झालेलं असं आहे की इंडिया पाकिस्तान च्या दरम्यान जे काही या ठिकाणी तणावाची सिच्युएशन झालेली आहे, पाकिस्तानने जो काही टेरर अटॅक भारतावरती केलेला आहे त्या सर्व गोष्टींचा जो काही निगेटिव्ह इम्पॅक्ट सध्या ओव्हरऑल जगभरातील परिस्थिती किंवा जिओ पॉलिटिकल परिस्थितीवरती होऊ शकतो आणि सध्या इंडियन मार्केट हे त्यासाठी सेन्सिटिव्ह गोष्ट असणार आहे इंडियन मार्केटसाठी ती गोष्ट. तर nifty च्या केसमध्ये जर का आपण नीट विचार करायला गेलं तर या ठिकाणी एका रेझिस्टन्स झोनला nifty नी रेझिस्टन्सला ब्रेक केल्यानंतर देखील या काळामध्ये फार अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पर्टिक्युलरली कालच्या शुक्रवारच्या सेशनमध्ये मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम पाहायला मिळाला नाही, कारण की इंडिया पाकिस्तानमध्ये जे काही टेन्शन चालले तेच या ठिकाणी एक फिअर फॅक्टर मार्केटमध्ये होता. आणि कंटिन्युअसली साधारणपणे जर का आपण नीट विचार करायला गेलं तर 7 एप्रिलच्या लोपासून मार्केटमध्ये एक अपसाईड मोमेंटम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. हा जवळपास 2600 ते 2700 पॉईंटचा अपसाईड मोमेंटम होता. त्यामुळे तर या ठिकाणी थोडासा nifty ब्रेक घेणं ही अपेक्षितच आहे. तर या ठिकाणी काय झालेलं आहे, साधारणपणे हा जो काही रेझिस्टन्स झोन होता 23,800 पासून ते 24,200 या रेझिस्टन्स झोनच्या दरम्यान सध्या या ठिकाणी nifty नी आठवड्याचा बंद भाव दिलेला आहे. त्यामध्ये पुढच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की साधारणपणे 24,000च्या वरती nifty टिकतोय का. समजा 24,000च्या वरती टिकला तर या ठिकाणी काहीसं काइंड ऑफ रेंज बाउंड किंवा हलकंसं डाऊन साईड किंवा हलकंसं अपसाईड म्हणजे रेंज बाउंड परिस्थिती या ठिकाणी राहू शकते. आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी 24,360 या लेवलला अपसाईडला ब्रेकआउट देऊन मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम देखील पाहायला मिळू शकतो. तो साधारणपणे या ठिकाणी मला असं दिसतंय की 24,500 24,600च्या दरम्यान अपसाईडला मोमेंटम या ठिकाणी nifty मध्ये येऊ शकेल. ही एक प्रोबॅबिलिटी मला वाटते. दुसरा या ठिकाणी जर का आपण नीट विचार करायला गेलं तर या पर्टिक्युलर डाऊनसाईडला जर का आपण या ठिकाणी 27 सप्टेंबरपासून ते आतापर्यंत जर का आपण नीट विचार केला तर आपण या ठिकाणी रिट्रेसमेंट लेवल ड्रॉ करू शकतो आणि या पर्टिक्युलर रिट्रेसमेंटला साधारणपणे 61%चा एक हर्डल या ठिकाणी आपल्याला येताना पुढच्या काळामध्ये दिसू शकतो आणि तो देखील साधारणपणे 24,545च्या दरम्यान मला या ठिकाणी दिसतो. त्यामुळे 24,550 पासून ते 24,600 हा एक रेझिस्टन्स झोन पुढच्या काळामध्ये nifty साठी स्ट्रॉंगली या ठिकाणी मला समोर स्पष्टपणे दिसतो आहे. आणि पुढच्या काळामध्ये आणखी आपण समजा एक विचार केला की या ठिकाणी समजा मार्केटमध्ये करेक्शन आली, समजा इंडिया पाकिस्तानमधले जे काही टेन्शन आहे या ठिकाणी थोडंसं आपल्या पुढच्या काळामध्ये वाढताना जर का दिसलं तर या ठिकाणी हा nifty करेक्ट जर का झाला तर कुठंपर्यंत होऊ शकेल, तर या ठिकाणी देखील आपण एक रिट्रेसमेंट ड्रॉ करूया. या ठिकाणी साधारणपणे 7 एप्रिलच्या लो पासून ते रिसेंट जो हाय आहे तिथंपर्यंत जर का आपण एक रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर या ठिकाणी या रिट्रेसमेंटचा जो काही सपोर्ट एरिया जो दिसेल आपल्याला तो साधारणपणे आपल्याला 23,300च्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दिसतोय. जो 38% जी इम्पॉर्टंट लेवल आहे ती 23,360 आणि या ठिकाणी 200 दिवसांचं जे ॲव्हरेज आहे ते देखील या ठिकाणी 23,410 420च्या दरम्यान या ठिकाणी येताना दिसते. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. वरच्या बाजूला साधारणपणे 24,500 पासून ते 24,600 आणि खालच्या बाजूला साधारणपणे 23,800 हा एक इम्पॉर्टंट लेवल आहे, कारण की प्रिव्हियस तो खूप मोठा मेजर हर्डल होता. 23,800च्या खाली समजा मार्केट सरकलं तर आपल्याला या ठिकाणी साधारणपणे 23,400 पर्यंतच्या देखील लेवल्स पाहायला मिळू शकतात. त्यामुळे या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला सावध राहायचे. समजा या ठिकाणी काही निगेटिव्ह इम्पॅक्ट्स किंवा निगेटिव्ह न्यूज आपल्याला या ठिकाणी येताना दिसल्या, पर्टिक्युलरली वॉरच्या संदर्भातल्या, तर या ठिकाणी मार्केटमध्ये डाऊनसाईड मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि या केसमध्ये, अशा केसमध्ये आपण 23,400 23,500च्या पुट ऑप्शनमध्ये देखील nifty मध्ये आपण बसू शकतो, ही एक प्रोबेबिलिटी मला वाटते. फक्त या ठिकाणी सोमवारच्या सत्रामध्ये गॅप डाऊन मात्र ओपनिंग होता कामा नये. समजा गॅप डाऊन ओपनिंग जर का झालं तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह सेंटिमेंट कंटिन्यू राहतील मार्केटमध्ये अशातला पण भाग नाही, कारण की असं म्हणतात मार्केट डिस्काउंट एव्हरीथिंग. त्यामुळं आपल्याला पाहायचं आहे की समजा या ठिकाणी आपल्यासमोर 23,800ची लेवल खालच्या साईडला प्रॉपरली डिसायसिव्हली ब्रेक होतीये का, समजा ब्रेक व्हायला आपल्याला दिसली, समजा होतीये असं जर का जाणवलं तर आपण या ठिकाणी 23,500 23,400च्या पुट ऑप्शनमध्ये nifty मध्ये एक ट्रेड घेऊ शकतो, अशी मला एक प्रोबेबिलिटी या ठिकाणी वाटते आहे. तर हा ओव्हरऑल झाला nifty चा माझा अंदाज. आपण आता जर का बँक nifty जर का नीट विचार करायला गेलं तर बँक nifty मध्ये काय झालेलं या ठिकाणी बँक nifty ला या ठिकाणी लाईफ टाईम हायला रिसेंटली या ठिकाणी ब्रेकआउट आलेला होता. त्या ब्रेकआउट नंतर त्याच लेवलच्या आसपास म्हणजे साधारणपणे 54,500 पासून ते खाली या ठिकाणी 53,900 ही 500-600 पॉईंटची या ठिकाणी एक रेझिस्टन्स झोन आपण कन्सिडर करूया. तर या लेवलच्या आसपास कुठेतरी इथे येऊन घुटमळून सध्या शुक्रवार सत्रामध्ये सपोर्ट घेऊन वरच्या साईडला येऊन थोडासा बंद झालेला आहे. परंतु या ठिकाणी ही जी पर्टिक्युलर ट्रेंड लाईन या ठिकाणी मी ड्रॉ केलेली आहे या ट्रेंड लाईनला देखील या ठिकाणी रिटेस्ट करताना बँक nifty आपल्याला पाहायला मिळू शकतो. समजा nifty मध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट आला तर ते सर्व परिणाम त्याचे इम्पॅक्ट बँक nifty वरती देखील येऊ शकतात, पर्यायाने बँकिंग स्टॉक्सवरती. त्यामुळे आपल्याला या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. साधारणपणे 53,000 ते 52,500 पर्यंतच्या लेवल्स या ठिकाणी एक्सपेक्टेड आहेत जर का मार्केटमध्ये डाऊनसाईड मोमेंटम आला तर, हे देखील आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी थोडंसं आपण जरा ज्या स्टॉक्समध्ये कन्सॉलिडेशन आहे त्या स्टॉक्सचा देखील विचार करूया. जर का आता या ठिकाणी नीट बघितलं तर NTPC जो मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होता, तर NTPCमध्ये देखील या ठिकाणी चांगली कन्सॉलिडेशन दिसते आणि या कन्सॉलिडेशनच्या वरती म्हणजे 200 डे ॲव्हरेजच्या वरती देखील या ठिकाणी बराच काळ हा NTPC या ठिकाणी घुटमळतोय. तर साधारणपणे 372च्या वरती जर का NTPC आला तर आपल्याला या ठिकाणी 400 आणि 420 पर्यंतच्या लेवल्स आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये पाहायला मिळू शकतात. परंतु त्यासाठी मार्केटमध्ये निगेटिव्हनेस किंवा इम्पॅक्ट, पॅनिक इम्पॅक्ट आपल्याला या ठिकाणी पाहता यायला नकोय. जर का आला तर या ठिकाणी NTPCमध्ये अपसाईड मोमेंटम येणार नाही. समजा मार्केट थोडं सावरलं, जी काही जागतिक निगेटिव्ह परिस्थिती आहे ती थोडीशी सावरली, या ठिकाणी थोडंसं पॉझिटिव्हनेस इंटरनॅशनल मार्केट्समध्ये देखील आला तर या ठिकाणी आपल्याला 372चा अपसाईडचा ब्रेकआउट इथं NTPCमध्ये पाहायला मिळू शकतो. तो जर का पाहायला मिळाला तर आपल्याला या ठिकाणी 400 आणि 420 पर्यंतच्या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. ही प्रोबॅबिलिटी या ठिकाणी मला वाटते NTPCच्या बाबतीमध्ये. त्यानंतर आपण या ठिकाणी बघूया आणखी एक स्टॉक आहे APL Apollo. अतिशय इंटरेस्टिंग असा हा या ठिकाणी चार्ट पॅटर्न आहे. जर का आपण सप्टेंबर 2023 पासून ते आतापर्यंत जर का बघायला गेलं तर 4-5 वेळा टेस्ट केलेली ही एक प्रॉपर ट्रेंड लाईन आहे. Top to top falling trend line या ठिकाणी दिसते. काइंड ऑफ या ठिकाणी फ्लॅग किंवा कन्सोलिडेशन, बिग कन्सोलिडेशन आपण म्हणू शकतो. तर याच कन्सोलिडेशनला सध्या या ठिकाणी या आठवड्यामध्ये बऱ्याच वेळा या ठिकाणी APL अपोलोनी हिट केलेलं आहे आणि साधारणपणे 1650च्या वरती समजा हा काउंटर वरच्या साईडला अपसाईडला आला नेक्स्ट वीकमध्ये किंवा पुढच्या त्याच्या पुढच्या काळामध्ये तर आपल्याला या ठिकाणी 1700 1750 पर्यंतच्या लेवल्स शॉर्ट टर्ममध्ये पाहायला मिळू शकतात. त्यामुळं APL Apollo या काउंटरकडे देखील लक्ष द्या. त्यानंतर आणखी एक काउंटर आहे ज्याचं नाव आहे हिंद झिंक. तर हिंद झिंकमध्ये देखील खूप छान कन्सॉलिडेशन आहे. Kind of inverted head and shoulder मला या ठिकाणी दिसतंय. तर या पर्टिक्युलर काउंटर तिकडे देखील आपण बघू शकता. साधारणपणे 480च्या वरती जर का हा ब्रेकआउट आला तर 520 आणि 550 पर्यंतचे शॉर्ट टर्मचे टार्गेट्स मला या ठिकाणी हिंद झिंकमध्ये येताना दिसू शकतात. त्यामुळं या पर्टिक्युलर तीन काउंटरकडे पॉझिटिव्हली लक्ष द्या. परंतु हा पॉझिटिव्हली बघताना, ऑप्टिमिस्टिकली बघताना आपल्याला ओव्हरऑल ग्लोबल कंडिशन काय आहे याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही पोझिशन्स बनवताना आपल्याला या ठिकाणी लिमिटेड क्वांटिटीमध्ये बनवणंच कधीही शहाणपणाचं लक्षण आहे. कारण की कधीही समजा एखाद्या रात्री काही मोठी वॉरची घटना घडली किंवा एखाद्या दुर्दैवी कुठली घटना घडली तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर गॅपडाऊन देखील होऊ शकतं. त्यामुळं चार्ट पॅटर्न्स किती जरी चांगले असले तरी देखील एखाद्या निगेटिव्ह इम्पॅक्टमुळं किंवा एखाद्या निगेटिव्ह न्यूजमुळं मार्केटमध्ये गॅपडाऊन ओपनिंग देखील मिळू शकतं. त्यामुळं या गोष्टींकडे आपल्याला बघताना थोडंसं सावधगिरीने आणि पोझिशन्स बनवताना सावधगिरीनेच पोझिशन्स बनवाव्या लागतील. तर आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती मी तुम्हाला दिली, जे काही अनालिसिस मी माझं शेअर केलं ते तुम्हाला आवडलं असेल. मार्केट काय म्हणते ही सिरीज तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जे जे लोक स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत त्या लोकांसोबत आमचे हे व्हिडिओज नक्की शेअर करावेत. धन्यवाद.